वासननगर गामणे मैदानाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. सर्वात मोठ्या क्रीडांगणावर ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. स्वच्छतागृह वापर करण्याजोगे नाही. जागोजागी कचऱ्याचे ढिगारे, ट्रॅकवर खड्डे, धूळ यामुळे जॉगर्सच्या तक्रारी वाढल्या आहेत. रोज सकाळ सायंकाळ येणाऱ्या महिला आणि नागरिकांना व्यायामासाठी तर पोलीस आणि सैन्य भरतीसाठी तयारी करणाऱ्या युवक युवतींना शारीरिक परीक्षेच्या तयारीसाठीचे मैदान आहे. त्यामुळे या मैदानावर येणाऱ्या नागरिकांची संख्याही मोठी आहे. मात्र 24 तास प्रवेशद्वार उघडले असल्याने मोकाट कुत्र्यांसोबत जनावरांचा येथे वावर असतो. जॉगिंग ट्रॅकची अनेक वर्षांपासून देखभाल झाली नसल्याने बहुतांश ठिकाणी तो उखडला आहे. कचरा मैदानात जमा केला जातो. कचरा सडल्याने दुर्गंधी पसरते.
तरी आम्ही सर्व गामणे मळ्यावरती क्रिकेट खेळतो. सकाळ संध्याकाळ कमीत कमी 1000 ते 1500 पब्लिक जॉगिंग ट्रॅकवर असतात, जॉगिंग करता येतात आणि क्रिकेट खेळायला सकाळ संध्याकाळ कमीत कमी 200-300 खेळाडू खेळतात. परंतु इथे खेळताना काय अडचण येते की जे काही ग्राउंडवरती मुलं क्रिकेट खेळतात सकाळ संध्याकाळ, जॉगिंग करताना त्यांना बॉल लागतो. कोणी सिनियर सिटीजन असतात, कोणी लहान मुलं असतात, त्यांना तो बॉल लागू नये किंवा त्यांना काही इजा होऊ नये त्याच्याकरता आमची पूर्ण खेळाडूंतर्फे, गामणेमळा ग्राउंडवरील सर्व खेळाडूंतर्फे नाशिक कॉर्पोरेशनला अशी विनंती आहे की त्यांनी एक जाळी लावून द्यावी, संरक्षण जाळी लावून द्यावी. त्या जाळीमुळे जे जॉगर्स आहेत, जे सकाळ संध्याकाळ जॉगिंग करतात, त्यांना बॉल लागणार नाही आणि त्यांनाही कोणत्या प्रकारची दुखापत होणार नाही. कॉर्पोरेशननी मान देऊन लवकरात लवकर जाळी बसवावी अशी मी सर्व खेळाडूंच्या वतीने नाशिक कॉर्पोरेशनला विनंती करतो.
इथं गामणे मळ्यात आमच्याकडे टॉयलेटला जरा प्रॉब्लेम आहे का तिथं लॉक नाही आहे आणि दुसरी गोष्ट अशी उतार व्यवस्थित काढल्या नसल्यामुळे ना तिथं पाणी साचतं आणि दुर्गंधी वाढते आणि टॉयलेटमध्ये साफसफाई नसती, दरवाजे तुटलेले असतात. अशा प्रकारचं हे असल्यामुळं आम्हाला टॉयलेटचं पण थोडंसं समस्या आहे. जॉगिंग ट्रॅकचा आहे असा प्रॉब्लेम आहे का तिथं विटा दगडं असे वरती आल्यामुळे ना चालणाऱ्यांना कधी ठेस लागू शकते आणि पडू शकता. वयस्कर लोक इथं चालतात.
खेळणी विभाग आणि ग्रीन जिमच्या आसपास कचरा नेहमीच असतो. नियमित पाणी न मारल्याने धुळीतच जॉगिंग करावी लागते. मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थी स्केटिंग, बास्केटबॉल, फुटबॉल, कराटे प्रशिक्षणासाठी येतात. परिसरातील हौशी क्रिकेटरने येथे स्वखर्चाने सिमेंटच्या खेळपट्ट्या तयार केलेल्या आहेत. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.